तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय मिळाल्यावर तुम्ही समाधानी आणि सुखी व्हाल? प्रत्येकाची वेगवेगळी उत्तरं असू शकतात. तुम्हाला जे मिळवून समाधान वाटेल ते ऑलरेडी मिळवून बसलेली लोकं तुमच्या आसपास असतीलच ना? तर तुम्हाला ते समाधानी आणि आनंदी असल्याचं दिसतं का? तुम्ही खूपदा त्यांना त्रासलेला आणि दुखी पाहिलं असेल. तुम्हाला जे सुखी होण्यासाठी पाहिजे ते सगळं त्यांच्याकडे आहे, मग ते सुखी आणि समाधानी का नाहीत? त्या उलट तुम्ही एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तीला मदत केली तर त्याच्या चेहऱ्यावर तुम्हाला एक वेगळाच आनंद आणि समाधान दिसेल. असं का बरं होत असेल? या श्लोकामध्ये श्रीकृष्ण सांगत आहेत की सुख आणि समाधान हे कुठल्याही वस्तूतून येत नाही, ते माणसाच्या आतून यावं लागतं. तुम्हाला सुखी आणि समाधानी राहता येत नसेल तर तुम्हाला जे हवंय त्याच्या दहा पट जरी मिळालं तरी तुम्ही आनंदी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्ही आनंदी होत नाही तोपर्यंत तुमचं मन स्थिर होणार नाही आणि तोपर्यंत तुम्ही अडचणींना तोंड देऊ शकणार नाही, दुःखातूनही मुक्त होऊ शकत नाही.